25 ऑगस्ट संध्याकाळी 5च्या सुमाराची वेळ. मारुती सुरणे, माधव सुरणे आणि लक्ष्मण सुरणे उमरी पोलीस ठाण्यात जातात. तिथे गेल्यावर सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश मानेंची भेट घेतात आणि सांगतात की आम्ही आमच्या मुलीला आणि तिच्या प्रियकराला मारून टाकलंय, त्यांचा मृतदेह करकळ्याच्या विहिरीत फेकलाय. हे ऐकल्यानंतर एपीआय मानेलाही धक्का बसतो आणि त्या तिघांना ताब्यात घेऊन ते गावकऱ्यांच्या मदतीनं विहिरीत शोधाशोध सुरू करतात. तेव्हा संध्याकाळी 7च्या दरम्यान तरुणीचा मृतदेह सापडतो, तर पहाटे तरुणाचा मृतदेह हाती लागतो. तेव्हा समोर येतं की सुरणे बापले खरं बोलत होते, पण त्यांनी आपल्याच मुलीची हत्या का केली? काल नांदेडच्या उमरी तालुक्यात काय घडलं? विवाहबाह्य संबंधांचा हा भयंकर शेवट काय? सगळं सविस्तररित्या पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत दिगंबर मस्के आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्र भूमी. नांदेड जिल्ह्यात तेलंगणा सीमेजवळ बोजुर्णी म्हणून एक छोटंसं खेड आहे. तिथेच शेतवस्तीवर मारुती सुरणे राहतात. त्यांच्यासोबत त्यांचे आई वडील आणि दोन भाऊ सुद्धा, असा मोठा परिवार त्यांचा आहे. मारुती यांची संजीवनी नावाची एक मुलगी होती. शाळेत असताना तिचं गावच्या लखन बालाजी भंडारे नावाच्या तरुणाशी सूत जळलं. एकाच गावातला असल्यामुळे शाळेत जाताना त्यांची रोज भेट व्हायची आणि त्यातून त्यांचं प्रेम खुलत गेलं. पुढे संजीवनी सुरणेची 10वी झाल्यानंतर कॉलेजला जायला लागली. नंतर लखन हा मजुरी काम करू लागला, पण त्यांच्यातला प्रेम संबंधात कोणताही दुरावा आला नाही. दोघांचेही प्रेम संबंध सुरूच राहिले. दरम्यानच्या काळात संजीवनीच्या कुटुंबियांना त्यांच्या प्रेम संबंधांची कुणकुण लागली, पण त्यांनी तेव्हा शांतपणे परिस्थिती हाताळण्याचा निर्णय घेतला. त्यांनी सुरुवातीला संजीवनीची समजूत काढली आणि त्यानंतर लखनला सुद्धा समज दिली, पण ते दोघेही काही ऐकायला तयार नव्हते. संजीवनीच्या कुटुंबाकडून तिला थांबवण्याचे सगळे प्रयत्न झाले, पण ती काही लखनपासून दूर राहायला तयार नव्हती. त्यामुळे आता तिचं लग्न लावून द्या, तेव्हाच ती लखनपासून दूर होईल असं सुरणे कुटुंबाला वाटू लागलं. त्यांनी तिच्यासाठी स्थळ शोधायला सुरुवात केली आणि बोजुर्णी गावाच्या शेजारी 3 किलोमीटरवर असलेल्या गोळे गावात तिचं लग्न जमवलं. तिचे पती सुधाकर कमळे हे शेतकरी होते. सुरणे कुटुंबियांनी संजीवनी 18 वर्षांची होण्याची वाट पाहिली. 2024ला तिचं 18 वर्ष वय पूर्ण झालं. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात तिने 12वीचे पेपर दिले आणि एप्रिल महिन्यात तिचं लग्न सुधाकर कमळेंशी लावून देण्यात आलं. आता संजीवनीचं लग्न झालं होतं, पण तरीही तिनं लखनशी संपर्क मात्र तोडला नाही. ती वारंवार माहेरी जायची, त्याच बहाण्यानं तिला लखनला भेटण्याची संधी मिळायची. शिवाय सासरी नवरा सुधाकर आणि सासू सासरे घराबाहेर गेल्यानंतर सुद्धा ती लखनला फोन करून घरी बोलावून घ्यायची. पण ही बाब जास्त दिवस लपली नाही. सुरणे कुटुंबाला याबद्दल माहिती झालं. त्यानंतर त्यांनी पुन्हा संजीवनी आणि लखनची समजूत काढली, पण त्या दोघांनी काही ऐकलंच नाही. त्यांनी आपल्या अनैतिक संबंधांना आणखी हवा दिली, पण त्यांना जराही कल्पना नव्हती की त्यांचे हेच विवाहबाह्य संबंध एक दिवस त्यांचा घात करतील. 25 ऑगस्ट सोमवारी सकाळी 11:30च्या दरम्यान संजीवनीचे पती सुधाकर आणि सासू सासरे हे कामानिमित्त घराबाहेर पडले. ते उशिरा घरी येणार होते. संजीवनीला वाटलं की ही संधी चांगली. तिने लगेच लखनला फोन करून सांगितलं, माझा नवरा सासू सासरे जे आहेत ते बाहेर गेले, घरी मी एकटीच आहे, तू मला भेटण्यासाठी ये. संजीवनीनं बोलवल्यानंतर लखननं त्याचा मित्र महेंद्रला ही बाब सांगितली आणि तो त्याच्यासोबत गोळेगावात गेला. तिथे गेल्यानंतर लखननं संधी पाहून संजीवनीच्या घरात प्रवेश केला. त्यानंतर ती त्याला आतल्या खोलीत घेऊन गेली आणि तिथेच त्या दोघांनी लैंगिक संबंध प्रस्थापित करायला सुरुवात केली. पण जवळपास 3:30 वाजेच्या सुमारास सुधाकर हा अचानक घरी आला. त्याला पुसटशी कल्पना नव्हती की आत काय सुरू आहे. त्याने दरवाजा खोलून घरात प्रवेश केला, पण लैंगिक क्रियेत बुडालेल्या संजीवनी आणि लखनला कशाचंही भान राहिलं नव्हतं. सुधाकर हा शेवटी मधल्या खोलीत गेला आणि त्याने पत्नी संजीवनीला लखन सोबत नको त्या अवस्थेत पाहिलं. त्यानंतर सुधाकरनं त्या दोघांना पकडलं आणि आपल्या आई वडिलांना घरी बोलावून घेतलं. ते अवघ्या 10 मिनिटात घरी आले. त्यांनी लखन आणि संजीवनीला दोरीनं बांधून ठेवलं. तोपर्यंत लखनने आपला मित्र महेंद्रला फोन करून घडलेली हकीकत सांगितली. त्याने लगेच लखनचे वडील बालाजी भंडारेला फोन केला आणि लखनला पकडलंय, तुम्ही लवकर गोळेगावला जा असं सांगितलं. दुसऱ्या बाजूला संजीवनीच्या सासरच्या मंडळीने देखील त्यांना तिथे मारहाण केली. तिचे वडील मारुती सुर्णेंना फोन करून सांगितलं की तुमच्या मुलीला घेऊन जा, आम्ही तिला तिच्या प्रियकरासोबत पकडले. त्यानंतर संजीवनीचे वडील मारुती सुरणे, चुलता माधव सुरणे आणि आजोबा लक्ष्मण सुरणे हे तिच्या सासरी गेले. तेव्हा सासरच्या मंडळींनी सांगितले की आता आम्ही तुमच्या मुलीला नांदवणार नाहीये, तुम्ही तिला घेऊन जावं. त्यानंतर संजीवनी आणि लखनला तिच्या वडिलांनी शेतातल्या रस्त्यानं बोजुर्णी गावाकडे पायीच घेऊन यायला सुरुवात केली. त्यांचे हातपाय बांधलेले होते आणि अधूनमधून सुरणे पिता पुत्र त्यांना मारहाण करत होते. दरम्यान ते बोजुर्णीच्या अलीकडे असलेल्या करकळा गावाच्या शिवारात आले. तिथे एक मोठी विहीर आहे, 30 ते 40 फुटांची विहीर आणि तिच्यात फुल पाणी भरलंय. विहिरीजवळ सुरणे पिता पुत्रांनी संजीवनीसह लखनला मारहाण केली. त्यानंतर त्यांना उचललं आणि हातपाय बांधलेल्या अवस्थेत त्या पाण्याने फुल भरलेल्या विहिरीत फेकून दिलं. ते दोघेही जायबंद असल्यामुळे त्यांना बाहेर पडता आलं नाही आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. आपल्या मुलीला आणि तिच्या प्रियकराला मारल्यानंतर मारुती, माधव आणि लक्ष्मण सुरणे हे संध्याकाळी 5च्या दरम्यान उमरी पोलीस स्थानकात गेले आणि तिथे जाऊन त्यांनी आपला गुन्हा कबूल केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश माने लगेच घटनास्थळी गेले आणि त्यांनी पंचनामा करून स्थानिकांच्या मदतीने विहिरीत मृतदेह शोधण्यास सुरुवात केली. तोपर्यंत लखनचे वडील बालाजी भंडारे हे आपल्या नातेवाईकांना घेऊन गोळेगावकडे निघाले आणि तिथे गेल्यावर त्यांना कळालं की संजीवनीचे वडील त्या दोघांना घेऊन शेतच्या मार्गाने बोजुर्णीकडे गेले. ते लगोलग तिकडे धावले, पण रस्त्यात त्यांना विहिरीजवळ लोकांची गर्दी दिसली आणि तिथे गेल्यावर त्यांना कळालं की आपल्या मुलाला मारून विहिरीत फेकण्यात आले. उमरी पोलीस हे स्थानिक नागरिकांच्या मदतीने विहिरीत मृतदेह शोधण्याचा प्रयत्न करत होते, पण विहिरीत पाणी अधिक असल्यामुळे मृतदेह शोधायला अडचण येत होती. शेवटी 2 तासांनी संध्याकाळी 7 वाजेदरम्यान नागरिकांना संजीवनीचा लाल साडीतला मृतदेह सापडला. त्यांनी दोरीच्या सहाय्याने तो ओढून बाहेर काढला, पण लखनचा मृतदेह सापडत नव्हता. पहाटेच्या सुमारास त्याचाही मृतदेह बाहेर काढण्यात पोलिसांना यश आलं. सध्या या प्रकरणी संजीवनीचे वडील मारुती सुरणे, चुलता माधव सुरणे आणि आजोबा लक्ष्मण सुरणे यांना ताब्यात घेण्यात आलंय. पण प्रेमामुळे तरुण तरुणीला आपला जीव गमवावा लागलाय याचा सगळीकडे शोक व्यक्त करण्यात येतो. सध्या उमरी पोलीस या प्रकरणाचा अधिकचा तपास करताय. या हत्येत आणखी कोणी सहभागी आहे का याचा सुद्धा शोध घेतला जातोय. त्या तपासात काय समोर येणार हे तर आम्ही तुम्हाला सांगूच, पण तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं, या घटनेत चूक कुणाची? लग्नानंतर जुन्या प्रियकराशी संबंध ठेवणाऱ्या संजीवनीची की तिच्या हत्या करणाऱ्या तिच्या वडिलांची? आम्हाला नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि महाराष्ट्र भूमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.